नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मुंबई हायकोर्टाचे ॲडव्होकेट साईलेशनाना म्हस्के यांच्या वाढदिवसानिमित्त आणि स्वर्गीय माई म्हस्के यांच्या स्मरणार्थ माई फाउंडेशनकडून मांजरी बुद्रुकमध्ये के के हायस्कूलमध्ये भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्य दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष, कात्रज दूध संघाचे संचालक गोपाळअण्णा म्हस्के, माजी जिल्हा परिषद सदस्य नंदू आबा घुले, माजी सरपंच शिवराज आप्पा घुले, माजी उपसरपंच सुमित आप्पा घुले, समीर घुले, स्वीकृत नगरसेवक बाळासाहेब घुले, पोलीस पाटील शिवाजी नाना घुले, बापूसाहेब टकले, भाऊसाहेब घुले, ओंकार घुले, जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष संजित सिंग परदेशी, शेवाळवाडीचे भाजपा अध्यक्ष वैभव शेवाळे, सागर प्रभुणे यांच्यासह ग्रामस्थ, युवक उपस्थित होते. वाढदिवसाला अनावश्यक खर्च टाळून आरोग्य सेवेचा उपक्रम राबवल्याबद्दल ॲडव्होकेट साईलेशनाना म्हस्के यांचे मान्यवर नेत्यांनी, ग्रामस्थांनी कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आजच्या महाआरोग्य शिबिरात संचेती, डॉक्टर जी डी पोळ फाउंडेशन, एच व्ही देसाई, ससून या नामांकित हॉस्पिटलकडून मोफत तपासणी, उपचार केले आहेत. अत्यावश्यक रुग्णांसाठी ऑपरेशनची व्यवस्था करणार असल्याचे यावेळी ॲडव्होकेट साईलेशनाना म्हस्के यांनी सांगितले. महाआरोग्य शिबिराचे संयोजन माजी उपसरपंच सुमित आप्पा घुले, युवा जनसेवक गौरव तात्या म्हस्के, विशाल म्हस्के, केदार म्हस्के, आदित्य म्हस्के, आकाश म्हस्के, अथर्व म्हस्के, रोहन म्हस्के, ओंकार म्हस्के यांनी केले. तर शिबिर यशस्वी होण्यासाठी ॲडव्होकेट साईलेशनाना म्हस्के मित्रपरिवाराने परिश्रम घेतले. शिबिराचा लाभ घेण्यासाठी मांजरी बुद्रुक परिसरातील रुग्णांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. मोफत चष्म्यांचे वाटप यावेळी करण्यात आले. शिबिरात रुग्णसेवा देण्यासाठी उपस्थित असणाऱ्या डॉक्टर्स आणि वैद्यकीय सहाय्यक यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पाहूया हा वृत्तांत.
माझं मणक्यापासून कंबर दुखते दादा माय खूप आणि हातापायला मुंग्या येतात आणि डोकं घालं फडकते.
नानांच्याबद्दल सांगायचं झालं तर इथल्या खेडेपाड्या लोकांच्या आरोग्याचे नानांनी एक नंबरचं काम केलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी इथं शिबिर घेतलेलं होतं. त्यांच्या शिबिरमध्ये माझं एका डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे. नानाने एक डोळ्याला दृष्टी दिल्याप्रमाणे झालेलं आहे. नानांचं सगळीकडे कार्यक्रम एकदम उत्तम असतो.
आज जे शैलेश म्हस्के ॲडव्होकेट यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय छान आणि सुंदर. हे कार्यक्रम असेच व्हायला पाहिजेत आणि डी जे वगैरे जे आपण फालतू खर्च करतो तो खर्च न करता समाजाच्या उपयोगी पडणाऱ्या वस्तू, उपयोगी पडणारे आरोग्यदायक असे हे शैलेश म्हस्केंनी जे केलेले आहे, खरोखर त्यांचे मनापासून अभिनंदन.
वेल रेप्युटेटेड डॉक्टर्स इथं आलेले आहेत आणि त्याचा फायदा मांजरी गावचे सर्व ग्रामस्थ आपला मनापासून त्याचा योग्य तो फायदा घेत आहेत. मी शैलेश नाना म्हस्केला ह्या उपक्रमाबद्दल हार्दिक असे शुभेच्छा देतो.
आज सलग दुसरं वर्ष त्यांनी राबवत असताना मांजरीकरांना अतिशय आनंदाचा वातावरणामध्ये आरोग्य शिबिरांनी लाभ घेतला आहे. आणि मी नानांचा खरोखर मनापासून आभार मानतो की आज डी जे काही ठिकाणी पार्ट्या हे करतात, वाढदिवसाला अतिशय खूप वाय खर्च करून कुठेही वायफट खर्च करता न करता त्यांनी जे मा मांजरीकरांना जे आरोग्य शिबिर राबवलं त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
गावातील प्रत्येक जर ज्यांचा ज्यांचे असे वाढदिवस होते त्यांनी या त्यावेळेस असे सा सामाजिक कार्यक्रम उपक्रम राबवले तर याचा जनतेला फायदा होईल. इतर तो खर्च जो टाळा टाळावा त्यांनी जो डी जे वगैरे असा इतर होणारा खर्च. आणि नानांना या शिबिर भरवल्याबद्दल, मांजरी जनतेतील सेवा केल्याबद्दल मी नानांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
हे आमचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी दोन दिवसाचा कॅम्प होता. त्या कॅम्पमध्ये साधारणपणे अठराशे लोक आले होते. यावर्षी आम्ही एक दिवसाचा कॅम्प घेतलेला आहे रविवारी. लोकांच्या मागणीनुसार व डॉक्टरांच्या सोयीनुसार एक दिवस पूर्ण होईल असं सगळ्यांचं मत आलं. आमची सगळी माई फाउंडेशनची टीम, आमची मांजरी ग्रामस्थांची सगळ्यांची टीम, या सगळ्यांनी हे व्यवस्थित नियोजन करून आत्तापर्यंत साधारणपणे बारा वाजेपर्यंत साधारणपणे सहाशे लोक इथं रजिस्टर होऊन आलेले आहेत स्वतः. आणि हा उपक्रम आम्ही अशासाठी घेतलेला आहे की काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो आणि आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. देवानी आईवडिलांच्या पुण्याईनी आपल्याला एवढं सगळं दिलेलं आहे. लोकांचे आजार जे आहेत, जे गुप्त आजार आहेत, ते लोक त्या बाबतीत डॉक्टरांकडे जात नाही. मूळव्याध झालं, भगंदर झालं, त्यानंतर शुगर लोकांना माहिती नाही. आणि आपण केसापासून पायाच्या नखापर्यंत ह्या सगळ्या टेस्टची व्यवस्था इथं केलेली आहे. मागच्या वर्षी आम्ही एकावन्न मोतीबिंदूचे ऑपरेशन केलेले आहेत, बारा मूळव्याधाचे ऑपरेशन केलेले आहेत. तर यावर्षी आलेल्या लोकांना प्रत्येकाला याचा लाभ झाला पाहिजे व त्याला त्याची सोय मिळाली पाहिजे. आणि जो रुग्ण आलेला आहे तो फार व्याधींनी त्रासलेला आहे. सकाळी आठ वाजल्यापासूनच लोकं इथं येऊन थांबली होती. नऊ वाजता आमचा कॅम्प झालेला आहे चालू आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. हा उपक्रम असाच दरवर्षी आम्ही करू आणि त्याला अजून मोठ्या स्वरूपात करून वर्षभर ज्यांचे ऑपरेशन्स आहेत ते ऑपरेशन्स आमच्या माई फाउंडेशनच्या मार्फत, काही सरकारी योजनेच्या मार्फत मोफत करून देण्याची व्यवस्था आम्ही करू. सरकारी योजनेमध्ये बसत नसतील तर आम्ही स्वतःच्या कॉन्ट्रीब्युशनमधून त्यांचं ऑपरेशन्स करून देऊ.